शासनाच्या महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना दूरदूरपर्यंत पोहोचावी आणि जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ घेता यावा यासाठी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या सूचनेनुसार ठाणे महापालिकेच्या सर्व प्रभाग समिती स्तरावर मदत कक्ष सुरू करण्यात आलेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुनियोजित आणि गतीनं होण्यासाठी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली. ठाणे महापालिकेच्या प्रभाग समित्यांचे सहाय्यक आयुक्त, सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक नोडल अधिकारी तथा अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी नुकतीच घेतली. या बैठकीत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती देण्यात आली. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं पालिका क्षेत्रातील एकही पात्र महिला या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहू नये अशा पद्धतीनं काम करावं असं या बैठकीत नमूद करण्यात आलं. उपायुक्त अनघा कदम यांनी सांगितलं की पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार प्रभाग समिती स्तरावर तयार करण्यात आलेल्या मदत कक्षात अर्ज वाटप आणि स्वीकारण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ते ऑनलाईन ॲपवर अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या माध्यमातून हे काम सुरू आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना आधार लिंक केलेल्या खात्यात डीबीटी आधारावर दरमहा पंधराशेची रक्कम मिळेल. या योजनेचा सर्व पात्र गरजू महिलांना लाभ देण्याबरोबरच महिलांना अर्ज भरणं सोपं जावं यासाठी प्रत्येक प्रभाग समिती आणि मदत सेवा केंद्रात व्यवस्था करण्यात येणार आहे. या योजनेचा जास्तीत जास्त गरजू महिलांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे.